प्रतिक्रिया देणार नाही. पण आम्हाला अजूनही विश्वास आहे की बिहारमध्ये महाविकास आघाडीच त्या ठिकाणी जिंकेल, इंडिया अलायन्स जिंकेल आणि तेजस्वी तिथले मुख्यमंत्री होतील असा आमचा विश्वास आहे.
सर्वोच्च न्यायालयामध्ये आज धनुष्यबाणाच्या चिन्हाच्या बाबतीत अंतिम सुनावणी आहे. काय अपेक्षित आहे, काय वाटतं, निकाल कुणाच्या बाजूने लागेल?
आता माननीय न्यायालयात हे प्रकरण असल्यामुळे याच्यावर मी आता प्रतिक्रिया देणे हे बरोबर नाही.
सर दिल्ली सर.
नाना, बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणामध्ये आता मोहित कंबोज जे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत त्यांच्यावरती संशय व्यक्त केला जातोय आणि बाबा सिद्दीकीच्या ज्या पत्नी आहेत त्यांनीच आता थेट कोर्टात धाव घेत या सगळ्या संदर्भात याचिका दाखल केलेली आहे. त्यांनी काही बड्या बिल्डरांची नावं देखील त्या याचिकेत त्यांनी समाविष्ट केली आहेत.
कंबोजला आता झेड प्लस सिक्युरिटी आहे. आता ती झेड प्लस सिक्युरिटी का दिली गेली हे आता मुख्यमंत्र्यालाच आपल्याला विचारा. अशा पद्धतीचं समजा त्यांच्यावर बाबा सिद्दीकीच्या खुनाचा आरोप येत असेल आणि त्यांच्या विरोधात बाबा सिद्दीकीच्या पत्नी कोर्टात जात असतील तर मुख्यमंत्र्यांनीच याला त्याला क्लीन चिट देण्यापेक्षा या सगळ्या गोष्टीचं खऱ्या अर्थानं परीक्षण करणं ही जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे. मला वाटतं की मुख्यमंत्र्यालाच हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर ते बरोबर देतील.
नाना, संभाजीनगर ते पुणे नवीन महामार्ग तयार होतोय आणि या महामार्गाचा मॅप जो आहे तो बाहेर आपल्याला व्हायरल झालेला पाहायला मिळतोय.
व्हायरल झाला,
अनेक उद्योजकांनी शेतकऱ्यांकडून स्वस्तामध्ये जमिनी खरेदी घेतल्यात आणि आता हा मॅप बाहेर येतोय.
जमिनी घेतल्या.
आपल्या इथं रस्ते घोटाळे हे मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत, टोल घोटाळे मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत. आपल्याला माहिती असेल की मी विधानसभेमध्ये मुंबईच्या पाच टोलच्या बद्दलचा प्रश्न विचारला होता आणि राज्याच्या प्रधान सचिव बांधकाम मनीषा म्हैसकर यांच्या विरोधात मी हक्कभंगाचंही नोटीस दिलेलं होतं. पण आपल्याला मला जी आता माहिती मिळाली की पुन्हा जो म्हैसकर नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला सहाशे कोटी रुपये पुन्हा अजून सरकारने दिले आणि त्याला त्याला पुन्हा अजून एक्सटेन्शन करून त्याला ते टोल दिण्यात आलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये ही सरकार टोल माफिया आहे, जमीन माफिया आहे. शेतकऱ्यांच्या कमी भावामध्ये जमिनी घेऊन तिथून रस्ते बनवायचे, मग शक्ती मार्ग असेल, आता कोणता अजून मार्ग आला आहे, समृद्धी मार्ग असेल, या सगळ्या मार्गामध्ये ही जी काही भूमाफिया राज्य सरकारने तयार केलेली आहे त्याच्यात सरकारचे लोक सुद्धा इन्व्हॉल्व आहेत, हे आपण पाहिलेले आहेत. आणि म्हणून हे महाराष्ट्रामध्ये एकीकडे आपण पाहिलं की शेतकऱ्याला द्यायला पैसे नाहीत, याच्या पिकाचे घेतलेल्या त्याचा मोबदला शेतकऱ्यांनाही देऊ शकत नाही. उन्हाळ्यामध्ये घेतलेले आमच्या भागातले धान, त्या धानाचे पैसे अजूनपर्यंत सरकार देऊ शकत नाही. कर्जमाफीमध्ये तारीख पे तारीख दिली जाते. एकीकडे सातबारा कोरा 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 म्हणणारे फडणवीस आता तारीख पे तारीख तारीख पे तारीख देत आहेत, असं चित्र आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सरकारला पाहिजे?
अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकरी अडचणीत असताना त्याला मदत करण्यापेक्षा या पद्धतीचा कर्ज घेऊन मोठ्या प्रमाणात, कारण की रस्ते बांधले जातात आहेत, हे सगळे बँकेच्या कर्ज म्हणजे प्रायव्हेट कंपन्या, बँका, विदेशी कंपन्या यांच्याकडून कर्ज घेऊन हे सगळे रस्ते बांधले जातात आहेत. मग एकीकडे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी ज्या आश्वासन यांनी विधानसभेत दिलेले, विधानसभेच्या निवडणुकीत दिलेले होते त्याचं पालन करायला यांच्याजवळ पैसे नाहीत, पण या पद्धतीचं माफिया सरकारमधला जो आहे तो मोठ्या प्रमाणात थोपवून या पद्धतीच्या रस्ते विकासाच्या नावाने आणि विकासाच्या नावाने जी लूट महाराष्ट्रात चाललेली आहे त्याचा एक मोठी जनजागृती काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये करण्याची भूमिका आमची
नाना,
नाना, पार्थ
आहे.
सांगलीमध्ये सांगलीमध्ये भर चौकामध्ये दोघांची खून झालेला आहे.
पवारांवरती अद्याप देखील कारवाई नाही.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न परत समोर येतोय.
अरे मला एकदम स्पष्ट, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. जे फलटणमध्ये डॉक्टर मुंडेचं प्रकरण झालं त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री जाऊन त्या आरोपींबद्दल जे ज्यांच्या कुटुंबाच्या लोकांनी आरोप केला, मी आरोपी हा शब्द वापरलेला आहे, तर त्या कुटुंबांनी वापरलेला आहे, आणि त्यांच्याकडे जाऊन तिथं त्यांच्याच बद्दलचं क्लीन चिट राज्याचे मुख्यमंत्री देत असतील चौकशी न करता, तर मुख्यमंत्री सगळ्यांनाच या या पद्धतीच्या दंगाखोर आणि मर्डर करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी जाऊन क्लीन चिट देत असेल तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताकद मिळत आहे हे आपण पाहतोच आहे. त्याच्यामुळे सांगलीत असेल, साताऱ्यात असेल, कोल्हापुरात, संपूर्ण उभ्या महाराष्ट्रामध्ये असेल, हे प्रकरण रोज घडताना आपण पाहतोय.
नाना, अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवारांची नव्याण्णव टक्के भागीदारी आहे, तरी देखील त्यांच्यावरती कोण कोणताही गुन्हा दाखल होत नाहीये किंवा या सगळ्या संदर्भातली जबाबदारी देखील अजित पवार झटकताना पाहायला मिळतात या सगळ्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात.
राज्याचे प्रमुखच सांगतात की पार्थ पवारांचा त्याच्यामध्ये कुठलाही दोष नाही. मला तर एक नवल वाटतं की अजित पवार सांगतात की कुठलाही एक पैशाचा व्यवहार झाला नाही, मग आता एक हजार आठशे कोटीची प्रॉपर्टी तीनशे कोटीवर आणून तीनशे कोटी न घेता, असं ते अजित पवार सांगतात, ते राज्याचे अर्थमंत्री आहेत, कुठलंही न घेता त्यांची रजिस्ट्री झाली कशी? पाचशे रुपयाचं रजिस्ट्रीचे पैसे घेतले कसे? आणि ज्याचं नव्याण्णव टक्के शेअर्स आहेत या अमेडिया कंपनीचा, तो दोषी का होऊ शकत नाही? याचं उत्तर आम्ही विधानसभेत विचारणारच आहे. सरकारला काय लपवायचं लपवू द्या. आणि मी वारंवार सांगतोय की मुंबईमधल्या बीकेसी मधली जागा असेल भारतनगरची किंवा सिलिंगची जागा असेल जी रस्ते विकास महामंडळाची होती, नवी मुंबईतलं मार्केट यार्ड असेल, असे मी अनेक उदाहरण देऊ शकतो, पण पण तुम्हाला ठळक सांगितलंय. या सगळ्या जमिनी, मग ठाण्यात असेल, नाशिकमध्ये असेल, पुण्यात असेल, नागपूरमध्ये असेल, या एस आर ए मधले असतील, या सगळ्या जमिनीची चौकशी लावायला विकास खारगेच्या समितीपेक्षा तुकाराम मुंढेची समिती यांनी बनवावी. या सरकारला खरं दम असेल तर. विकास खारगे वर आमचा अविश्वास असं आमचं मत नाही, पण तुकाराम मुंढेची समिती लावावी यांनी. आणि तुकाराम मुंढे पण हे समिती लावायची गरज काय, हाही एक प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहे. पण तुकाराम हे समिती म्हणतात म्हणून तुकाराम मुंढेचं नाव मी घेतलं. पण ज्या सरकारमध्ये हे यांच्या प्रशासनाच्या हाताखाली हे सगळं चालत असताना हे सरकार चालवत आहेत, म्हणजे यांची सरकार चालवायची लायकी नाही आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा चौकशीचा फार्स लावून लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करते आहे, हे याच्यातून स्पष्ट होत आहे.
नाना, जिस तरह से दिल्ली में जो ब्लास्ट हुआ, उसके बाद जो सरकार की जिस तरह
जो तपास यंत्रणा के माध्यम से जो बयान आया है, उनने कहा कि आतंकवादियों ने स्फोट किया है, आतंकवादी स्फोट है, ये स्पष्ट हुआ है. लेकिन हमारे सबके सामने एक प्रश्न देश की जनता के सामने खड़ा हुआ है कि बिहार के चुनाव में देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हो या अमित शाह हो, राज के देश के गृहमंत्री, ये वहां लगे थे. अमित शाह जिस होटल में पटना में रुके थे, उस होटल के सी सी टी वी फुटेज को कैसे पेपर में बांधा गया था, कपड़े से कैसे बांधा गया था, आपने आपकी मैंने मीडिया के माध्यम से देखा है. जहां देश के गृहमंत्री रहते हैं वहां पे सी सी टी वी फुटेज को इस तरह से क्यों ढका गया था, ये प्रश्न कांग्रेस की तरफ से पूछा भी गया है. जिस रात घटना हुई, परसों रात को, उस रात को प्रधानमंत्री दिल्ली में थे और दिल्ली में घटना हुई और वो लाल किला के, यानी लाल किला हमारे देश की अस्मिता है, उसके पास घटना हुई. और जहां ये घटना हुई तो उस रात प्रधानमंत्री थे, लेकिन दूसरे दिन सुबह भूटान चले गए. क्या देश की जनता को आश्वस्त करने के लिए प्रधानमंत्री को रुकने का समय नहीं था? भूटान के प्रधान, वहां के जो राजा थे, उनको ही जन्मदिन की शुभकामना दे, वो फोन पे भी दे सकते थे, लेकिन वो दूसरे दिन वहां, उसी दिन सुबह से वो भूटान चले गए और वहां से बोलते कि हम छोड़ेंगे नहीं जिनने ये सब गुनाह किया. तो ये सवाल सबके सामने खड़ा हुआ है कि देश का प्रधान सेवक ऐसा देश छोड़ के भाग जाता है. जब जब भी ये घटना होती है, जब पुलगामा पहलगाम में घटना हुई तब भी वो विदेश में थे, आज घटना होने के बाद वो विदेश चले गए. तो आखिर देश की जनता के सामने ये देश सुरक्षित नहीं है, ये प्रश्न खड़ा हो चुका है. और इसलिए ये सब सवाल अब देश की जनता पूछ रही है.
सर, जिस तरह से
देखो, देश में इसके पांच दिन पहले से ही अलर्ट डिक्लेयर किया गया था. कई जगह इस तरह के विस्फोटक पकड़े गए थे. देश में इस तरह की घटनाएं हो रही थी, इसलिए इस तरह की मालूमात सब तरफ थी, अलर्ट था. फिर ऐसे समय में देश के प्रधानमंत्री को और देश के गृह मंत्री को पटना का चुनाव महत्व का था. क्या देश सुरक्षित रहना ये उनके लिए महत्व का नहीं था? और ये अब ए टी एस या ए एन आई जो भी जिसके तरफ इंक्वायरी मिली होगी, वो छापे मारे हो तो चलते ही रहता है, ये तो चले ही रह-, जब ये पांच दिन के पहले जब स्फोटक पकड़े गए तो उन लोग, लोगों ने छापे मारे ही थे, लेकिन घटना होने के बाद जो निर्दोष लोगों की जानें गई है उसकी जवाबदारी कौन लेगा? तो क्या केंद्र सरकार जवाबदारी लेगा?
नाना, जिस तरह से जो आरोपी पकड़े गए हैं, ये एक अलग तरीके का पैटर्न सामने आ रहा है. व्हाइट कॉलर जिस तरह से जो सब हैं, जो डॉक्टर्स हैं, जो भी एक्यूज्ड हैं, इनमें आधे से ज्यादा डॉक्टर्स हैं, तो ये पैटर्न को आप किस तरह देखते
हमने बार बार कांग्रेस ने कहा है कि गुनहगार जो होता है उसकी कोई जात, धर्म और कोई भाषा नहीं होती है. गुनहगार गुनहगार होता है और गुनहगारों को उसके जात धर्म के आधार पर तोलकर जिस तरह से देश को तोड़ना चाहते हैं, फिर उसके बाद पाकिस्तान में हुई घटना, तो क्या वहां पे किसी दूसरे आतंकवादियों ने काम किया? आतंकवादियों की जात और धर्म नहीं होता, इसलिए इसको इस तरह से ना तोला जाए. कोई डॉक्टर पेशा हो तो क्या वो पूरे डॉक्टर ही बदनाम हो जाएगा? ऐसा नहीं है. तो मेरा ये कहना है कि गुनहगार को सजा होना चाहिए, दोबारा ये घटना नहीं होना चाहिए. बार बार हमने कहा है, पुलवामा की घटना में हमारे नेता राहुल गांधी जी ने पूरा सपोर्ट केंद्र की सरकार को किया था कि इस बार अब पाकिस्तान को उनकी जगह दिखाओ. क्या हुआ, कैसा कैसा फार्स हुआ, उसके बारे में मैं चर्चा नहीं, पूरे देश को पता है. तो मैं ये चाहता हूं कि देश असुरक्षित है, देश संभालने की क्षमता मोदी सरकार में नहीं है, बीजेपी में नहीं है, ये अब ये घटनाओं से स्पष्ट होता है.
हैं?
सर, दिल्ली दिल्ली ब्लास्ट के बाद
इंटेलिजेंट फेलियर्स मानते हैं आप? इंटेलिजेंट फेलियर है और अमित
नहीं है ना, इंटेलिजेंस फेलियर नहीं है.
जो है
ऑलरेडी उन लोगों ने अलर्ट डिक्लेयर किया था, उस समय के स्फोटक पकड़े गए थे, देश में कई जगह उन्हें रेड दिलाई थी, लेकिन देश के जो मुखिया है, प्रधान सेवक, वो तो बिहार में बहनों भाई करते घूम रहे थे, वोटों की भीख मांग रहे थे. देश सुरक्षित से उसको कोई संबंध नहीं है. और इसलिए ये सब बातें अब देश जानता है, देश के लोग जानते हैं.
जानबूझ के नजरअंदाज किया गया अलर्ट को, जानबूझ के नजरअंदाज किया गया अलर्ट को।
सर, दिल्ली ब्लास्ट के बाद महाराष्ट्र सरकार को कितना सतर्क रहने की जरूरत है?
मैं उसके बारे में नहीं, जो घटना हो गई, जिनकी जाने गई है वो जाने गई है, उनका तो वापस नहीं आ सकती है. मोदी सरकार के इस बर्ताव से ये सब घटनाएं हो रही है. जिस तरह से बार बार ऐसी घटनाओं को दुर्लक्षित किया जाता है. छब्बीस ग्यारह की घटना के बारे में जिस तरह से मोदी जी खुद ताज होटल के सामने आके मीडिया को बात कर रहे थे कि ये मनमोहन सिंह सरकार की गलती है, तो क्या देश में हो रही है घटनाओं की गलती अब खुद स्वीकारेंगे नहीं? इसका जवाब देंगे वो?
इसका जवाब देंगे वो. हमें राजनीति नहीं करना ये घटना में, लेकिन अब देश की जनता को अलर्ट करना हमारा कर्तव्य है और हम करेंगे.
सर, दिल्ली ब्लास्ट के बाद महाराष्ट्र सरकार को कितना सतर्क रहने की जरूरत है?
सभी है, मुंबई तो रोज अलर्ट में रहती है, हाई अलर्ट में रहती है. मैं विधानसभा अध्यक्ष था तब मुझे मैंने मैं जब मैं रिव्यू लेता था तभी मुझे पता चला कि मुंबई रोज हाई अलर्ट में रहती है, भगवान भरोसे चलती है. यही हमारे अधिकारी बोलते थे. रोज मुंबई, पूरा महाराष्ट्र, पूरा देश हाई अलर्ट में है और जिस तरह का बर्ताव देश के मुखिया कर रहे हैं, उसका परिणाम देश की जनता को, निर्दोष लोगों को.